ही आता रंग भारी यांची बातच न्यारी, अहोन देम नाही करतील काय.
अहो काय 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 काय?
जो तो म्हणे मीच शहाण आणि नडे शहाणपणा, मग फाटक्यात जातो पाय.
सारे एकापेक्षा एक लई भारी बापले, आजी इथले सकट्याळ.
Family.com.
प्रवाशांच्या आंदोलनाला हिंसक वळण. प्रवास करायचा कशाला मरायला आधी म्हणतो मी, काहीतरी करतात. आणि अरे वा रे वा रे वा रे वा, आज अगदी न मागता चहा आला, क्या बात है. हा
तुम्हाला चहा हवाय?
येस, मला चहा हवाय. चहा
तुम्हाला चहा हवा असेल तर सांगा, मी ठेवते.
नाही, नको ठेवूस चहा.
सांगा ना चहा हवा असेल तर मी ठेवते लगेच.
सांगितलं ना एकदा नको ठेवूस म्हणून. तू एक काम कर, तू प्लीज कृपा करून माझ्याकडे बघ, म्हणजे माझ्या ओठांच्या हालचालीवरनं तरी निदान मी काय बोलतोय तुला कळेल. कळलं?
एकतर मी ठार बैरी, मग जरा हळू बोला ना, किती फास्ट बोलताय.
हा माहिती आहे,
हळू बोलला तर तुमच्या ओठांच्या मुवमेंटवरनं मला कळेल ना तुम्ही काय बोलता ते.
हे बरोबर आहे. काय नाही, काय नाही, काय नाही, हिला परत समजावून सांगायचं म्हणजे त्याच्यापेक्षा असं कर, मला चहा नको आहे, तू आतमध्ये जा आणि जेवण कर, मला जाम भूक लागलेली आहे.
मी तुमच्यासाठी सरबत आणते. हां,
नाही नसतं बाबा, एखाद्याच्या नशिबातच नाही, त्याला काय करणार.
नमस्कार करतो बाबा.
अरे या या चिरंजीव या. नमस्कार करून कोणता चमत्कार दाखवणार बाबा?
बाबा, तुम्ही माझ्या संस्कारांची चेष्टा करताय.
अरे तेवढं कुठलं रे माझं भाग्य. बरं हातामध्ये काय आपल्या
संमोहन शास्त्राचं पुस्तक आहे.
मोहन शास्त्राचं पुस्तक घेऊन तुम्ही काय करणार आहात?
ह्या विद्येवर मी सध्या गाढा अभ्यास करतोय.
कर बाबा कर कर, आयुष्यात काहीतरी कर, तेवढाच मला आनंद होईल.
अहो, हे सर्व तुमच्या आनंदासाठीच करतोय बाबा.
ते मला मान्य आहे रे बाबा, पण तुझा तो आनंद माझ्याकडे पोहोचेपर्यंत पार कंप्लीट डोकेदुखी झालेला असतो, त्याचं काय?
ह्या विद्येने मी तुमची डोकेदुखी सुद्धा बरी करू शकतो.
डोकेदुखी वगैरे बरं करण्यासाठी कोणत्याही शास्त्राची आवश्यकता नसते, समाधानाची असणारच, कारण फुकटचं गिळायला मिळते ना तुला.
मग कशाची असते? ते माझ्याजवळ आहे. मी आजपासून अशी प्रतिज्ञा करतो, ह्या घरात मी फुकटचं गिळणार नाही.
आय शाबास, क्या बात आहे.
मी फक्त बाबांच्या पैशांवर मजा मारणार.
अरे मार मारतो धरून तुला.
झाला मेला तो मार्केट, झाला समद्यांचा गोंधळ. दमलो दमलो, कंटाळा आला.
अरे वा, बाजार राहत करून आलास वाटतं.
कोणाचं काय करून आला?
अरे बाजारात विहार करून आलास वाटतं.
यार
अरे विहार म्हणजे फेरफटका. कायलं
कल्ला कल्ला कल्ला, पण त्याला समजा डोक्यावरून गेला.
तुझ्या तर ना जाऊ दे.
ह्या काय चालला?
हे संमोहनशास्त्राचं पुस्तक आहे, त्याचा मी सध्या गाढा अभ्यास करतोय.
कल्ल कल्ल कल्ल.
काय कळलं?
तुम्ही झाला ते समूह काय शास्त्राचा काहीतरी चालला हा तुमचा.
तुझ्या ना तर श्रीमुखातच भडकवतो.
शिरमुख झाला हा कोण मंदी आला?
अरे श्रीमुख म्हणजे तुझा चेहरा रे.
झाला मग असा कलला असा बोला ना. ह्या कसला पुस्तक आहे पण?
अरे ह्या विद्येने कोणत्याही माणसाच्या मनाला कोणत्याही वयात घेऊन जाता येतं.
त्याला काय बी थापा मारू नका. त्याला आमच्या गावाच्या जत्रेत ना त्याला असा काहीतरी करता, पण त्याला ते समजा खोटा असता, खोटा असता.
हो काय?
हा
बस बस इथे.
हा,
आत्ता तुला दाखवतोच मी, बस बघ.
कोणाकडे?
अरे ह्याच्याकडे बघ,
हा बघताय ना,
एक टक बघ.
बघता हो.
आता तू गाढ झोपतोयस, तुला झोप येते, गाढ झोपलायस. आता उठ. अरे आता उठ.
हा
आता तू माझ्या संमोहनाखाली आलेला आहेस.
झाला ते काय असता?
संमोहन म्हणजे माझ्या आदेशाखाली आलेला आहेस.
हा हा वय झाला.
हा
मी तुमच्या सणू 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 पण काय काय त्याच्या खाली हाय.
हा, आता तू 20 वर्ष मागे गेलायस.
हा
बोल, तुला काय दिसतंय?
ज्याला मी पाचवीत आहे.
हा
गुरुजी म्हणा वर्गात शिकवण्याचा प्रयत्न करतायत, पण ज्याला ते काय त्यांना जमत नाही.
आ? अच्छा अच्छा, ठीक आहे. आता तू अजून 10 वर्ष मागे गेलायस. आता तू 1 वर्षाचा आहेस. हळू. आता तू अजून 10 वर्ष मागे गेलास. सेवका, सेवका, अरे देवा, 1 वर्षाचा म्हणजे लहान, अजून 10 वर्ष. अरे बापरे, हा मागच्या जन्मी गेला की काय? ए उठ, ए अरे याला आणलं पाहिजे शुद्धीत.
अरे बापरे, पुढचं पानच नाहीये. आता याला शुद्धीत कसं आणायचं? सेवका, ए सेवका, काहीतरी प्रयत्न केले पाहिजे, नाहीतर बाबा येतील आणि माझ्याच श्रीमुखात भडकवतील. पळा.
ए ढिंटक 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 ढिंटक, चांदी के डाल पर सोने का मोर, सोने का मोर, ए ताक झाक करे ए नीचे का चोर, ये चांदी के डाल पर सोने वाला मोर, जागो सोने वालो, ये जंग जंग जंग. जाऊ दे. ए उठ, ए उठ उठ,
झोपू द्या आम्हाला.
आम्हाला झोपू द्या. ए उठ, ए उठ, ए बाबा, ए बाबा उठ ना रे बाबा. तू मला का मारलेस का सेवका?
कशाला उठवतोयस आम्हाला? आणि मी सेवक नाही, आम्ही गडबडपूरचे महाराज प्रतापराजे भोसले आहोत.
म्हणजे का मग? अरे ये तू थोडा
ए
वेडसर आहेस का? आणि काय बो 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 नाही, मला म्हणायचं काय तू बो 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 बोलतोस काय तू?
शिवी देतोस? अपमान, आमचा अपमान.
अपमान नाही हो, तुमचा अपमान कसा करेन मी सांग. अरे का मारतोय सतत मला तू?
सांगितलं ना, आम्ही गडबडपूरचे प्रतापराजे भोसले आहोत.
कोण? अरे तू भोसले नाही, तू सेवक आहे, सेवक.
सेवक?
हो तू सेवक.
कोण सेवक? नाही, आम्ही सेवक नाही.
आणि समजा केला मी तुमचा अपमान तर काय कराल?
काय कराल?
हा,
पायाखाली चिरडून मारू आम्ही तुम्हाला.
कोणाच्या हत्तीच्या?
नाही, आमच्या स्वतःच्या.
मग हत्तीच्या, मग काय प्रॉब्लेम नाही.
काय प्रॉब्लेम नाहीये.
म्हणजे असा प्रॉब्लेम आहे की तुम्हाला महाराज म्हणून संबोधणे काही प्रॉब्लेम नाहीये.
ठीक आहे, आम्हाला तहान लागली आहे, आमच्यासाठी शीतपेयाची व्यवस्था करा.
हा हा, ताण हा ठीक आहे, आत्ता जाऊन मी तुम्हाला ल ल ल लसूण हे शीतपेय असतं का रे?
लसूण का रे?
का हो, मला असं म्हणायचं आहे की मी जाऊन ल ल ल
लहान लहान वाटीतून आम्ही शीतपेय घेत नाही.
लहान नाही म्हणायचं आहे महाराज, मला असं म्हणायचं की ल हे बघा, हे काय आहे?
रस्सी
हा, तर अक्षर काढाय, ते शी नाही हो, पहिलं अक्षर बाजूला काढा, त्यामध्ये ल टाका, लस्सी आणून देतो.
शी बाजूला करू, र बाजूला करू, लस्सी आत्ता आणा. आणि हो, त्यात बदाम, अक्रोड, पिस्ता सगळं टाका.
ठीक आहे, ट्राय करतो.
आ,
म्हणजे मला असं म्हणायचं की मी प्रयत्न करतो.
प्रयत्न नाही, आम्हाला एखादी गोष्ट पाहिजे म्हणजे पाहिजे.
हां
आकाश फाडा नाही तर धरणी फोडा, कळलं?
ठीक आहे. एवढं सगळं ज ज ज ज ज ज ज जहाज नाही हो, एवढं सगळं जन जन जमलं असतं तर एकाच इयत्तेत मी दोन ब व व
जहाज.
पाऊस, वर्षा, तिची आठवण नको.
त्याला समानार्थी शब्द वर्षा. काय बोलतोय हा माणूस? 2 वर्ष एकाच इयत्तेत काढली असती का मी?
लस्सी.
आणतो आणतो भोसले महाराज, आत्ता जाऊन आणतो लस्सी.
ओ, आम्ही आमच्या शयन कक्षात जाऊन आराम करतो.
शेण कक्षा म्हणजे कुठला आहे?
शयन कक्षात
शयन कक्षात. बर बर, आराम करा, मी लस्सी घेऊन येतो.
लस्सी. चला.
याला काय झालंय सेवकाला कोणास ठाऊक.
आई गो देवा, थकले. केवढी धावपळ चालली आहे सकाळपासून. हा सेवक गेला तरी कुठे?
ह्या कोण बरं महिला असाव्यात? कदाचित आमच्या दरबारात न्याय मागण्यासाठी एखादी पीडित महिला आली असावी. महिला, ओ बाई, अहो ऐकलं का?
हे काय ध्यान?
अहो मगापासून मी तुमच्या मागे उभा राहून ओरडतोय आणि तुम्ही न ऐकल्यासारखं करून तुम्ही माझा अपमान करीत आहात.
तुला मान होता तरी कधी? तू हे काय केलंयस पण?
हा आमचा पोशाख आहे. आम्ही गडबडपूरचे महाराज प्रतापराजे भोसले आहोत.
कसली गडबड करतोयस तू? मला सांग आधी, हे काय सगळं?
अहो आम्ही गडबडपूरचे महाराज प्रतापराजे भोसले आहोत.
अच्छा, म्हणजे तू फॅन्सी ड्रेस मध्ये भाग घेतलायस हो ना?
समजलो नाही आम्ही.
अरे फॅन्सी ड्रेस म्हणजे वेशभूषा स्पर्धा. <laughs>
तुम्ही माझी चेष्टा तर करीत नाही ना?
नाही नाही,
मग ठीक आहे.
अरे वेड्या, मी तुझी चेष्टा करतेय.
अपमान!
आता चेष्टा पुरे, कामाला लाग आता.
ही बाई मला हुकूम करते. थांब, तुला फाशीची शिक्षा ठोठावतो.
फाशी तू आणि मला देणार? स्वतःची मिशी सांभाळ आधी.
पुन्हा अपमान.
अपमान? आता जास्त बोललास ना तर मान तोडून हातात देईन तुझ्या.
सेनापती, सैनिक, या लवकर लवकर या.
असतील तर येतील ना.
नाही, तू अशी ऐकणार नाहीस. थांब, तुझ्याकडे पाहायलाच हवं. ऐक,
तू मला मारणार? हा, चल कामाला लाग आता लवकर, किचन मध्ये ये ताबडतोब.
मी बहुतेक या बाईला ओळखण्यात चूक केली वाटतं. ही बाई झाशी नावाच्या राज्याची राणी दिसते. जायला हवं. ऐक ऐक.
अरे देवा, त्या जुन्या पुस्तकाची आवृत्ती देखील मिळत नाहीये. काय करावं काहीच कळत नाहीये. हा सेवक कुठे गेला? सेवक, सेवक,
आम्हीही सकाळपासून सेवकालाच हाक मारतोय, पण कोणीही समोर येत नाहीये. टाळ्या वाजवून वाजवून आमचे हात सुजले. बरं, आपली ओळख?
तू मला नाही ओळखलंस?
अपमान, प्रतापराजे भोसल्यांचा अपमान. तू मला तू म्हणतोस?
तुझ्या नाकाला काय झालंय?
विचारू नका. अहो, काही काळापूर्वीच आमच्या या महालात झाशीच्या राणी अवतरल्या. त्यांच्या शौर्याचा प्रसाद आहे हा.
महाल, राणी, बरं मग?
मग काय, त्यांच्या आज्ञेवरून आम्ही त्यांना भटारखान्यात मदत करीत आहोत.
अरे तू हे काय बडबडतोयस? हा, जा कामाला जा.
पुन्हा एकेरी उल्लेख. थांब, तुझी आता खैर नाही. या झाशीच्या राणीने माझा अगदी सेवक करून टाकलाय. आलो आलो.
हो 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 हो. अरे संस्कार, नमस्कार महाराज, नमस्कार. काय मला सांगा, आज गेला नाही तुम्ही प्रवचनाला?
हो नाही, इथे एक वेगळीच अडचण निर्माण झाली आहे.
त्यात नवीन काय नाही, पण नवीन अडचण काय निर्माण झाली ते तरी सांगा.
अहो, मी त्या संमोहन विद्येचा प्रयोग आहे ना आपल्या सेवकावर केलेला, आणि आता तो मागच्या जन्मात पोहोचलाय.
अरे काहीतरी काय बोलतो.
हो खरंच, हो तो स्वतःला क्रूर राजा समजायला लागलाय.
बरं आहे कुठे तो? आहे अरे आला पुरातन काळचा मोडका तोडका महाराज. अरे खरंच की रे.
हे काय झालं?
आतमध्ये एक वृद्ध जड महिला आहे.
आजी आजी.
हा जी.
झाशीच्या राणीच्या आज्ञेवरून मी भांडी काढायला माळ्यावर चढलो. शिडीवरून त्या महिलेने त्या शिडीला लात मारली आणि मी खाली कोसळलो आणि माझा हात गळ्यात आला.
ओ हो हो, असं झालं का? अरे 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 अरे,
बरं, आपली ओळख?
आमची ओळख महाराज, आम्ही सदाशिव देशपांडे.
देशपांडे म्हणजे आमचे खानदानी शत्रू.
काय झालं?
हा
अरे बापरे, काय भानगड?
तुमची हिंमत कशी झाली आमच्या महालावर चाल करून येण्याची?
अरे तुझ्या, अरे उचला उचला त्याला, सॉरी, उठव उठव त्याला, उठव उठव उठव, मार फसा फसा पाणी.
हा हो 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 हो.
हा उठव.
चला मी कुठं आहे? माझा डोका असा हलतोय का?
अरे आला रे आला, हा तुझ्या संमोहनात बाहेर आला.
कशावरून?
अरे कशावर म्हणजे काय, जल्ला उठल्या उठल्या जालपोल सुरू केल्या. <laughs>
ही आता रंग भारी यांची बातच न्यारी, अहोन भीम नाही करतील काय?
अहो काय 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 काय?
जो तो म्हणे मीच शहाण आणि नडे शहाणपणा मग फाटक्यात जातो पाय.
आई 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 आई.
सारे एकापेक्षा एक लई भारी बापले, आजी इपले सकट्याळ.